त्यांना भीती, आपल्याला भीती आहे. पोरांनो, आत्ता एक 2024मध्ये घटना घडली. लकडे दादा एक 2 मिनटं घेतो, 11 वाजलेत, मला भान आहे, एक 2 मिनटं ऐका. त्या पारनेर तालुक्यात एक राळेगण सिद्धी नावाचं गाव आहे आणि त्या राळेगण सिद्धीला आत्ता हे महाराज गोरेगावला सप्त्याला होते. 50,000 लोक होती कीर्तनाला, माझंही कीर्तन होतं. फार मोठा सप्ताह केला, 75-50 वर्षाचा सुवर्ण महोत्सव केला. रोज 50,000 लोकांना जेवण असायचं. भरत महाराज वाजवायला होते, माझं चौथ्या दिवसाचं कीर्तन होतं. त्या राळेगण सिद्धीला अण्णा हजारे राहतात. त्या राळेगण सिद्धीला मागच्या वर्षी एक सौरभ आवटी नावाचा पोरगा देशासाठी शहीद झाला. तो जो पोरगा आहे ना पोरांनो, तो पोरगा वयाच्या 18व्या वर्षी आपल्या संभाजीनगरला शिकायला होता आणि शिकता शिकता तो मिलिटरीच्या परीक्षेत पास झाला. तर 24 मराठा बटालियनमध्ये लढायला गेला. तर त्याचा बाप पोलीस कमिशनरमध्ये DJ आहे, त्याला 2 लाख रुपये महिना आहे. आई त्याची जिल्हा परिषद शिक्षक आहे, तिला 1 लाख रुपये महिना आहे. असे 3 लाख रुपये महिना घरात येत होता. पण पोरगा म्हटला नाही, मी कशाला जाऊ तिकडे सीमेवर लढायला, मला काय गरज आहे. पोरानं व्यायाम केला आणि पोरगा देशाच्या सीमेवर लढायला गेला. 18, 19, 20, 21, 22, 23, 24 वर्षापर्यंत पोरगा असा लढला. तर मागच्या वर्षी तो कॅप्टन झाला. 5 मेडल त्याच्या छातीला लागले. इतका राजबिंडा पोरगा दिसायला महाराज. आणि मागच्या वर्षी नेमकं डिसेंबर महिन्यात त्या चीनच्या बाँड्रीला सियाचीन नावाचा प्रदेश, त्या सियाचीनमध्ये त्याची ड्युटी लागली होती. आणि त्या ड्युटीमध्ये 400 पोरं रात्रीची ड्युटी करत असताना इतका बर्फ पडायला लागला. बर्फ कमरेपर्यंत आला, बर्फ पोटापर्यंत आला, बर्फ खांद्यापर्यंत आला आणि बर्फातून पोरं बाजूला सरकायला लागली. पण तेवढ्या दहशतवाद्यानं संकट आलं आणि गोळ्याची झाडाझडती सुरू झाली. तर तो सौरभ आवटी नावाचा पोरगा भिला नाही महाराज. त्यानं पुढं सरकत पुढं सरकत गोळ्या झाडल्या आणि आपल्या देशाच्या झेंड्यासाठी अंगावर झेंडे घेऊन देशाचं रक्षण केलं. दहशतवादी मारले हो भरत महाराज, पण बर्फ आता डोक्याच्या वर गेला. लकडे दादा, बर्फातून रस्ता मिळेना. खूप प्रयत्न केला पण बर्फामध्ये त्याचा श्वास कोंडला गेला. भारत देशाच्या मातीसाठी वयाच्या 24व्या वर्षी तो पोरगा बर्फामध्ये अडकून गेला. कॅप्टन गायब आहेत, कॅप्टन गायब आहेत, कॅप्टन गायब आहेत. ललकारी घुमली, हेलिकॉप्टर बोलवले, बॅटऱ्या बोलवल्या, दोरखंड बोलवले, सगळा बर्फ बाजूला केला. पण 7 दिवस त्या पोराची बॉडी सापडली नाही महाराज. 8व्या दिवशी बॉडी सापडली तर पूर्ण बर्फमय बॉडी झाली होती. बर्फ कापून बाजूला काढावा लागला. तर कापता कापता त्या पोराचा एक हात कापावा लागला, छाती कापावी लागली, एक पायसुद्धा कापावा लागला. अर्ध्याच अंगाची बॉडी भारत देशाच्या झेंड्यामध्ये गुंडाळून त्या राळेगणला गेली. 1 लाख लोक वाटी लावायला आली होती. झेंडा सरकवला आईनं, हंबरडा फोडून माय रडायला लागली. चेहऱ्यावर हात फिरवायला गेली, पाहते तर माझ्या बाळ्याचा हात नाही, माझ्या छाती नाही, पाय नाही. सगळ्या जवानांनी सांगितलं, आई तुमचा पोरगा आम्ही मागं फिरलो पण तो भिला नाही, देशासाठी अमर झाला आहे. तुमचा पोरगा देवाच्या पायाजवळ गेला आहे, खरा अमर झाला आहे, खरा तो खरा शूर होता आहे. सगळे रडत होते. या घटनेला आता 1 वर्ष झाले भरत महाराज. ती जी आई आहे ना ती सौरभची, हातानं जेवण करत नाही. कुणीतरी प्लेटनं पाणी पाजतात तिला, दूध पाजतात, पण ती जेवत नाही. तुम्ही जर तिला विचारलं नाही का जेवत नाही, ते म्हणते माझ्या तोंडाजवळ घास आला, माझ्या सौरभचा हात मला दिसतो, माझा सौरभ का गेला असेल? कोण सांगणार होते आईला तिचा पोरगा आमच्यासाठी गेला. ह्या माता रडायला लागल्या. मी जर जास्त सांगितलं तर मला रडू येईल. मी का सांगतोय महाराज, देशासाठी पोरं भीत नाहीत हो महाराज. आमचे संत भीत नाहीत, आमचे शूर भीत नाहीत, आमचा भगतसिंह भीत नाही. छातीवर गोळी झाड रे माझ्या, पण माझा देश सुखी असला पाहिजे. खरंच सांगतो पोरांनो, भिवू नका. संभाजीराजासारखं जगा, शिवरायांसारखं जगा.